मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता रवी आणि शेफ करणची पावभाजी बनवून झालेली असते आणि त्या दोन्हीही पावभाजीच्या प्लेट्स या त्या हॉटेलच्या मालकासमोर ठेवल्या जातात. तेव्हा आता सत्याला खूप टेन्शन येतं. तेव्हा तो लगेचच हळूच मीराला म्हणतो की काय होईल ना काय माहीत नाही, कारण बघ मी तुला सांगतोय आता ह्या हॉटेलच्या मालकाला ना त्याच्याच शेफने बनवलेली पावभाजी आवडेल. तेव्हा मीरा आता म्हणते की पण त्यांना कसं माहीत ना, त्यांना माहीतच नाही आहे की कोणती पावभाजी कोणी बनवली आहे ती, कारण चवीनेच त्यांना ठरवायचं आहे. त्यावेळी आता सत्या म्हणतो हो असं आहे का. तेव्हा जो फूड ब्लॉगर आलेला असतो तो सुद्धा आता सर्व काही व्हिडिओ शूट करून घेत असतो. त्यानंतर लगेचच आता ते हॉटेलचे मालक असतात ते पावभाजी दोन्हीही टेस्ट करून पाहतात आणि हसतात. तेव्हा मीरा आता मनोमन देवाकडे प्रार्थना करत असते की झालं तरी आमच्या रवी भाऊजींच्या हातचीच पावभाजी या सरांना आवडू देत. तेव्हा लगेचच आता नाईस व्हेरी नाईस असं ते सर म्हणतात. आणि हाच फरक असतो एका 5 स्टारच्या हॉटेलमधील डिशमध्ये आणि गाडीवरच्या पावभाजीमध्ये. नंतर करणला खूपच आनंद होतो आणि त्याला वाटतं की आता माझीच पावभाजी सरांनी सिलेक्ट केली आणि त्यांना ती आवडली. तर ते सर म्हणतात कसं असतं ना, गाडीवरची लोकं पावभाजी का खातात तर ती स्वस्त असते ना म्हणून, पण खरी क्वालिटी मिळते ना ती एका 5 स्टार हॉटेलच्या डिशमध्येच. हे ऐकून आता सत्या आणि मीरा रवीला धक्काच बसतो. ते तिघेही मान खाली घालतात. तर ते सर म्हणू लागतात काहीही झालं तरी 5 स्टार हॉटेलची क्वालिटी जिंकते नेहमी. So chef Karan, congratulations, you did it. मग आता Karan thank you sir, thank you so much असं म्हणतो. तू बनवलेली आपल्या हॉटेलची सिग्नेचर पावभाजी ही जिंकलेली आहे असं आता ते सर जी पावभाजी बनवली आहे ना त्याच्याकडे बोट करत म्हणतात. तेव्हा आता करणला धक्काच बसतो. तेव्हा करणला आश्चर्याचा धक्का बसतो. तो त्याच्या साथीदाराला म्हणतो अरे पण ती तर त्याची प्लेट आहे ना. तर म्हणून ते रवीकडे पाहतात. तर लगेचच आता मीरा खूप खुश होते आणि रवीचं अभिनंदन करते, कारण रवीचीच पावभाजी ही त्या सरांना आवडलेली असते. मग आता सत्या तर आनंदाच्या भरात रवीला उचलून घेतो आणि गोल गोल फिरवत रव्या तू जिंकलास असं म्हणतो. तेव्हा सर्वजण टाळ्या वाजवतात. तर करणचा चेहराच पडतो आणि त्या सरांचा सुद्धा. त्यानंतर आता ते सर उठतात आणि लगेचच रवीसमोर जाऊन त्याला विचारतात ही तुझी प्लेट आहे का? तेव्हा तो म्हणतो येस सर. मग आता ते सर म्हणतात की शेवटी तुम्हाला खोटं ठरवलंस ना, हे तुझ्या हाताला ना अगदी अमेझिंग टेस्ट आहे, अरे करेक्ट कॉम्बिनेशन आहे तुझ्या पावभाजीला. मी माझ्या हॉटेलमध्ये सुद्धा एवढी चविष्ट पावभाजी कधीच खाल्ली नाही. तू फक्त रवी नाही आहेस किंवा पावभाजीच्या गाडीवरचा असा शेफ नाही आहेस, तर तू शेफ रवी आहेस, शेफ रवी. आणि अजून एक गोष्ट, तुला अपॉइंटमेंट लेटर मिळत आहे, उद्या तू माझ्या 5 स्टार हॉटेलमध्ये कामाला यायचं आहेस, तू शेफ एक्झिक्युटिव्ह रवी आहेस असं म्हणून आता ते त्याला अपॉइंटमेंट लेटर देणार असतात. तेव्हा आता रवीच्या आनंदाला पारावारा राहत नाही, तो खूपच खुश होतो. आता तुझी पावभाजी ही आपल्या फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये गाडीवाल्याची पावभाजी म्हणून इंट्रोड्यूस केली जाईल. तेव्हा सत्या पुन्हा एकदा रवीचं अभिनंदन करतो. तेव्हा thank you दादा असं रवी म्हणतो. त्यानंतर आता ते सर तेथून जाऊ लागतात. तर मीरा म्हणते, दादा खरंच thank you, तुम्ही खूप मोठी ऑपॉर्च्युनिटी भाऊजींना दिलीत. तेव्हा आता ते सर म्हणू लागतात की आज तू माझे डोळे उघडलेस, कारण तुझ्यासारखी जिद्दी बहीण, बायको आणि वहिनी ज्या व्यक्तीच्या पाठीमागे उभी राहील ती व्यक्ती कधीच हरू शकत नाही. त्यानंतर मीरा म्हणते, दादा माझ्याकडून काही चुकलं असेल तर माफ करा, मी तुम्हाला खूप काही बोलले. मग आता ते म्हणतात, नाही, उलट तू माझे डोळे उघडलेस. त्यानंतर ते सर लगेचच पाकिट काढतात आणि काही पैसे मीराला देऊ करतात. तेव्हा मीरा म्हणते, नाही सर, हे कशासाठी, नको आहेत मला हे पैसे आणि त्याची गरजसुद्धा नाही आहे. तेव्हा ते म्हणतात, आता हक्काने तुम्हाला दादा म्हणाले ना, मग बहिणीला असा शगुन दिल्याशिवाय अजिबातच कोणता भाऊ माघारी फिरत नाही, तू घे हे पैसे. तेव्हा मीरा नकोच म्हणत असते, पण आता ते सर खूपच हट्ट करतात, त्यामुळे नाईलाजाने मीराला आता ते पैसे घ्यावे लागतात. तेव्हा करण आणि त्याचा साथीदार खूपच रागात आता रवी आणि सगळ्यांकडेच पाहू लागतात. तिथून लगेचच पाय आपटत निघून जातात. तर आता मीराला खूपच आनंद होतो की रवी भाऊजींना नोकरी लागली. मग आता ती पैसे लगेचच देवासमोर ठेवते आणि पाया पडते. दुसरीकडे आता सुधाकर राव हे देवाच्या पाया पडत असतात आणि मुलांना चांगलं यश मिळू दे, त्यांच्या व्यवसायाची भरभराट होऊ दे असं देवाकडे प्रार्थना करत म्हणत असतात. त्याचवेळी निरूपा आता तेथे बसलेली असते. मग आता लगेचच ती म्हणते, जोपर्यंत डबल पनवती आहे ना तोपर्यंत कसलं यश आणि कसलं काय मिळतंय, चांगलं तर होणारच नाही. कारण माझा रवी साधा भोळा काय करून ठेवले पाहिलं ना त्या लेकराचं, त्याला काय नोकरी मिळते की नाही काय माहीत, जोपर्यंत या डबल पनवती बरोबर आहे तोपर्यंत. मग आता निरूपा जरा नीट बोल गं असं सुधाकर राव म्हणतात. तेवढ्यातच आता पप्पा पप्पा पेढे घ्या असं म्हणत रवी तेथे येतो. सत्या आणि त्याचबरोबर मीरासुद्धा त्यांच्याबरोबर असतात. मग आता कसले रे पेढे रवी असं लगेचच आता सुधाकर राव विचारतात. तेव्हा तो म्हणतो, पप्पा मला मोठ्या फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये जॉब मिळाला. हे ऐकून सुधाकर रावांचा आनंद गगनात मावेनासा होतो. तर निरूपासुद्धा खुश होते. तेव्हा सुधाकर राव म्हणतात, बाळा अगोदर देवाला पेढा ठेव. तेव्हा रवी आता ठीक आहे असं म्हणतो. त्यानंतर लगेचच तो घरातील सर्वांना पेढे देतो आणि आईवडिलांचे आशीर्वादसुद्धा घेतो. तेवढ्यातच आता पंकज तेथे येतो आणि लगेचच मग विचारतो, काय रे काय झालं रवी? आता तो म्हणतो, काही नाही, मला जॉब मिळाला आहे फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये. तेव्हा पंकज म्हणतो, अरे वा. तर रवी लगेचच त्याच्या तोंडातच पेढा कोंबतो. पंकज आता पेढा खात असतो तर निरूपा आता त्याच्याकडे पाहून तोंड वाकडं करते. तर पंकजला खूपच वाईट वाटतं. त्यानंतर सुधाकर राव विचारतात, रव्या हे कसं झालं रे पण बाळा अचानक? मग आता लगेचच तो सर्व काही सांगू लागतो की कशाप्रकारे मीरा वहिनीमुळे मला हा जॉब लागला आहे. तेव्हा कशाप्रकारे कॉम्पिटिशन झाली, त्या कॉम्पिटिशनमध्ये मी जिंकलो आणि मग मला नोकरी मिळाली. हे सगळं काही सांगितल्यानंतर सुधाकरराव कौतुकाने मीराकडे पाहतात. तेव्हा लगेचच रवी म्हणतो, पप्पा तुम्हाला मी सांगतो ना, हे सगळं फक्त आणि फक्त आपल्या मीरा वहिनीमुळे झाले. मग आता लगेचच निरूपाला राग येतो. तेव्हा निरूपा आता विचारते, काय अरे काय केलं हिने, काय केलं काय, जन्माला मी घातलं तुला आणि हिने काय केलं तुझ्यासाठी, म्हणे नोकरी तिच्यामुळे लागली. तेव्हा आता लगेचच रवी म्हणतो, हो आई तू म्हणते ना ते 100% खरं आहे, परंतु मी तुला सांगतो ना, मीरा वहिनीमुळेच मला नवीन दिशा मिळाली. तेव्हा आता निरूपा लगेचच तोंड वाकडं करते, पंकजचा देखील चेहरा पडतो. त्यानंतर सुधाकर राव म्हणतात, मी तुम्हाला म्हणालो होतो ना की चांगल्या माणसांचं नेहमी चांगलं होतं, चांगल्या माणसांच्या संगतीत राहिल्यामुळे सुद्धा आपलं अगदी चांगलंच होतं. त्यानंतर आता लगेचच निरूपा विचारते, काय रे रवी, कधीपासून जायचं आहे तुला कामाला? मग आता रवी म्हणतो, उद्यापासून. तेव्हा आता निरूपा म्हणते, अरे वा वा, म्हणजे उद्यापासनं यांची पावभाजीची गाडी बंद होणार. हे ऐकून आता सर्वांना धक्काच बसतो. सर्वजण आश्चर्याने तिच्याकडे पाहतात. तेव्हा निरूपा म्हणते, अरे शेफच नाही तर मग त्या पावभाजीच्या गाडीवर काय विकणार? अरे मग गाडी तर बंद होणारच ना. अरे वा रव्या, तू ना दोन दोन गुड न्यूज दिल्या आहेत. एक म्हणजे तुला नोकरी मिळाली आणि दुसरी म्हणजे या डबल पनवतीच्या पावभाजीची गाडी बंद झाली. त्यानंतर आता रवी हा सत्याकडे पाहतच राहतो. कुणाला काही सुचत नसतं आता करावं काय, कारण रवी जर नसेल तर खरंच पावभाजीची गाडी बंद होणार का असं मीराला आता वाटत असतं. त्यानंतर आता चला चल बाळा रवी, मी तुला माझ्या हाताने चांगलं चुंगलं खाऊ पिऊ घालते, चल तुझ्या आवडीचं सगळं बनवते असं म्हणून रवीला लाडाने प्रेमाने निरूपा आतमध्ये घेऊन जाते. तेव्हा सत्या लगेचच रूममध्ये येतो आणि तेथे आल्यानंतर एकटा शांतपणे बसलेला असतो. त्याच्या डोळ्यात पाणी असतं. मग आता लगेचच मीरा ही तेथे येते आणि शांतपणे विचारते, काय हो काय झालं? तेव्हा आता सत्या विचारतो, सांग ना मला अगं धुमकेतू, आपली गाडी पावभाजीची खरंच बंद होणार का गं? म्हणजे रव्या नसेल तर पावभाजी तरी बनवणार कोण ना? अगं पावभाजीची गाडी असं बंद करून नाही चालणार, ऑलरेडी खूप कर्ज आहे डोक्यावर. मग आता मीरा विचार करते, अगं त्या गाडीच्या जीवावरच घराचं कर्ज फेडायचं होतं, आता करायचं तरी कसं, हा प्रश्न आता सत्याच्या मनात असतो. त्यानंतर आता लगेचच तो तेथे असणारा गल्ला घेतो आणि लगेचच त्यातून पैसे काढत पैसे मोजू लागतो. तेव्हा आता पैसे मोजत असताना त्याच्या काही गोष्टी लक्षात येतात. मीरा आता त्याच्याकडे पाहतच राहते. तेव्हा सत्या म्हणतो, हप्त्यांच्या पैशांपेक्षा अजून 5,000 रुपये कमी आहेत, काय करायचं काय? तेव्हा मीरा आता त्याला लगेचच धीर देते आणि तुम्ही टेन्शन घेऊ नका, होईल नक्कीच काहीतरी.
आपण करूयात काहीतरी असं सांगते. आता सत्या म्हणतो, असं वाटलं होतं की आता हप्ते तरी जातील म्हणजे टेन्शन राहणार नाही, पण रवीशिवाय आता पर्यायसुद्धा नाही आहे. आणि ती निरूपणाबरोबर बोलतीये की आपली गाडी बंद पडणार. तेवढ्यातच रवी दारात येऊन उभा राहतो. सत्या आणि मीराला माहीतच नसतं की तेथे रवी आला आहे म्हणून. तो त्यांचं सगळं बोलणं ऐकू लागतो. मग सत्या म्हणतो की खरंच ना आता हप्त्यांचं करायचं तरी कसं काय, मला ना खूप टेन्शन आलं आहे. तो सुजित कुमार वेळेवरच हप्ता मागायला येणार आणि जर हप्ता नाही दिला तर आपलं घर लगेचच तो हिसकावूनसुद्धा घेणार. आपण सर्व जर रस्त्यावर येऊ धुमकेतू असं म्हणून सत्या आता रडू लागतो. तेवढ्यातच रवी खूप मोठा निर्णय घेतो आणि लगेचच तेथे म्हणतो की दादा वहिनी, मी ही जॉब ऑफर नाकारतोय. हे ऐकून आता मीरा आणि सत्याला खूप मोठा धक्का बसतो. त्यानंतर आता लगेचच मीरा आणि सत्याला धक्का बसतो. ते दोघेही ताडकन उठतात आणि विचारतात काय? मग आता तो म्हणतो की दादा, अरे दुसऱ्यांच्या हाताखाली काम करण्यापेक्षा आपण आपलीच गाडी चालवू ना, काय हरकत आहे. एकाच्या 2 गाड्या होतील, त्यानंतर 10 गाड्या होतील ना, लोकांना फ्रँचायझी देऊ म्हणजे कसं होईल, आपलाच प्रॉफिट होईल, खूप धमाल येईल, खूप मजा येईल, आपल्या फ्रँचायझीसुद्धा होतील असं रवी आता सत्याला सांगत असतो. तेव्हा मीरा विचारते, गाडी बंद होऊ नये यासाठी तुम्ही हा निर्णय घेताय ना? तेव्हा आता तो म्हणतो, नाही ओ मीरा वहिनी. त्यावेळी मीरा म्हणते, नाही रवी भाऊजी, असं नाही करायचं आपल्याला काही, तुम्ही खोटं बोलू नका. अहो तुम्ही आम्हाला नाही पण स्वतःलाच फसवत आहात. अहो तुमचं स्वप्न होतं ना 5 स्टार हॉटेलमध्ये शेफ बनायचं, मग आता तुम्ही तुमचं मन मारून का जगताय उगेच. त्यानंतर सत्या आता रवीला खूप छान प्रकारे समजावतो आणि म्हणतो, हे बघ, एवढी चांगली नवीन संधी तुला चालून आली आहे तर तू अजिबात असं वेड्यासारखा निर्णय घ्यायचा नाही. ते काही नाही, आम्ही तुझं ऐकणार नाही. तू तुझी स्वप्न अगोदर पूर्ण कर, गाडीचं जे काही आहे ना ते आम्ही दोघेही बघून घेऊ की असं म्हणून आता रवीला तो अगदी शांतपणे समजावून सांगत असतो. त्यानंतर रवीला सुद्धा या सगळ्या गोष्टी पटतात आणि मग तो लगेचच सत्याला मिठी मारतो. तेव्हा त्या दोन्हीही भावांकडे मीरा खूप वेळ पाहतच राहते. त्यानंतर रवी विचारतो, दादा पण गाडीचं करायचं काय मग? तेव्हा मीरा म्हणते, त्या गाडीचं काय करायचं ना ते आम्ही आमचं बघून घेऊ, तुम्ही फक्त तुमची स्वप्न पूर्ण करा, गाडी ना आम्ही चालवू दोघेजण, हे आहेत ना माझ्या सोबतीला, मग सगळं काही होईल व्यवस्थित. त्यानंतर आता सत्या म्हणतो की हे बघ, तू आता जा आणि आराम कर, उद्या कामाला जायचं आहे तुला. तेव्हा आता लगेचच thank you दादा, thank you वहिनी असं म्हणून रवी तेथून जातो. तेव्हा सत्या वेगळ्याच आशेने मीराला विचारतो, नक्की काहीतरी होईल ना गं धुमकेतू, कारण आपल्याला हे घराचे हप्ते फेडायचे आहेत. त्यानंतर ते दोघेही आता लगेचच एकमेकांना साथ देण्याचं ठरवतात. तर आता दुसऱ्या दिवशी पंकज हा चहापीत हॉलमध्ये बसलेला असतो. सुधाकर राव आणि निरोपासुद्धा असतात.
तेवढ्यातच सत्या तेथे येतो आणि म्हणतो, बाप धरा हा तुझा परकर. तेवढ्यातच आता निरूपा म्हणते, आला हा पनवतीना परत आला त्याच्या लायकीवर. कुठं गाडी पुसायची, त्याचबरोबर झाडून काढायचं कुणाचं, आणि ह्याची बायको तर काय करते की म्हणून ती आता त्या दोघांचा अपमान करण्याची एकही संधी सोडत नसते. सत्या मात्र रागातच आता निरूपाकडे पाहतो. त्यानंतर ती आता म्हणते, पावभाजीची गाडी टाकली ती कुणाच्या जीवावर? माझ्या रव्याच्या जीवावरच ना. पण आता माझ्या रव्याला काम कसं चालून आलंय, आता कोणाच्या जीवावर उडणार आहे हा पनवती, असं म्हणून रागातच ती आता सत्याकडे पाहू लागते. कारण आता तिला माहीत असतं की माझा रवीच नसेल पावभाजीची गाडी चालणारच कशी काय. सत्याला आता खूप टेन्शन येतं, तो निरूपाच्या तोंडाला न लागता उगीच शांत बसतो. तेव्हा पंकज पण आता म्हणतो की मम्मा बरं झालं अगं आपल्या रवीला 5 स्टार हॉटेलमध्ये जॉब लागला, नाहीतर काय ती फडतूस गाडी, काय ती फडतूस माणसं, असं म्हणून तो मीरा आणि सत्याचा पुन्हा पुन्हा आपण अपमानच करत असतो. तेव्हा सत्याला खूप वाईट वाटतं आणि तो रागातच पंकजकडे पाहतो. त्यानंतर आता लगेचच रवी येतो आणि गुड मॉर्निंग पप्पा, गुड मॉर्निंग आई असं म्हणतो. मग आता निरूपा आणि सुधाकर राव त्याला गुड मॉर्निंग असं म्हणतात. निरूपा लगेच तोंडाचा पट्टा चालू करत म्हणते, बरं झालं बाबा तुला नोकरी लागली, नाही तर यांनी पावभाजीच्या गाडीवर तुला राब राब राबू घेतलं असतं. असं आहे ना रवी, आता तुला तुझ्या आवडत्या आणि तुझ्या लायकीच्याच माणसांबरोबर काम करावं लागेल आणि या फडतूस माणसांबरोबर काम न केलेलंच बरं, असं म्हणून ती सत्याला आता फडतूस असं म्हणते. तेव्हा सुधाकर राव निरूपाचं सगळं बोलणं ऐकून घेतात आणि रागातच म्हणतात की तोंड गप्प ठेव ना, तुला काय करायचं आहे, गाडी बंद होणार आहे असं वाटलंच कसं गं तुला, असं म्हणून ते खूपच भडकतात. त्यावरती निरूपा म्हणते, मला नाही असे गाडी धुणारे, गाडी चालवणारे यांच्याबरोबर आपण इथे एकत्र राहतो याचीच खरं खूप लाज वाटते. नंतर आता निरूपाचं बोलणं ऐकून घेत सुधाकर राव हे चिडतात आणि म्हणतात, या घरात तुला राहण्यासाठी लाज वाटते ना, हेच घर वाचवण्यासाठी माझी मुलं कष्ट करतायत, दिवस रात्र पावभाजीची गाडी चालवतायत, समजलं? कारण एवढे हप्ते भरायचे आहेत, सोपे आहेत का ते हप्ते भरायला? अगं समजतंय का तुला, असं म्हणून आता ते भडकतात. तर निरूपाचा चेहरा पडतो. तेव्हा पंकज मात्र निरूपाकडे पाहून गालात हसतो. त्यानंतर आता डोळ्यावरची झापडं काढून टाक अगोदर निरूपा, नाहीतर तुला महागातच पडेल, असं जेव्हा ते आता निरूपाला म्हणतात तेव्हा ती आता म्हणते, काहीही म्हणा पण आता पावभाजीची गाडी बंद होणार म्हणजे होणारच. तेव्हा लगेचच आता सर्वजण रागात तिच्याकडे पाहतात, कारण काहीही झालं तरी मीरा असं होऊच देणार नसते. तर निरूपा आता खूपच बढाया मारायला लागते आणि पावभाजीची गाडी बंद होणार या विचाराने खूपच खुश असते. तेवढ्यातच आता मीरा ही तेथे येते आणि आपली पावभाजीची गाडी बंद होणार नसल्याचं सर्वांना सांगते. तेव्हा मीराचं हे बोलणं ऐकून आता सर्वांनाच मोठा धक्का बसतो. सर्वजण तिच्याकडे पाहू लागतात. सर्वजण मीराकडे पाहत असतात. तेव्हा मीरा सर्वांसमोर येते, सत्या शेजारी उभी राहते आणि आपली पावभाजीची गाडी काही बंद होणार नाही असं म्हणते. तर निरूपा आता रागातच मीराला विचारते, काय गं, तुझ्या घरची लोकं येणार आहेत का इथे गाडीवर काम करायला? तेव्हा मीरा आता एकदम गप्प राहते. तेव्हा निरूपा म्हणते, अगं बोल ना, येणार आहेत का तुझी लोकं इथे काम करायला?
मीरा आता निरूपाकडे जरा रागातच पाहू लागते.
तेव्हा मीरा आता लगेचच म्हणते की ते येतील आमच्या इथे कामाला, परंतु आपल्यामुळे उगीच कशाला त्यांना त्रास द्यायचा. आमची गाडी तर तशीच चालू राहणार, कारण शेफ जरी नसेल ना तरीही शेफच्या रेसिपी कुठेही जात नाहीत. तेव्हा सर्वजण आश्चर्याने मीराकडे पाहतात. मीरा आता लगेचच सत्याकडे पाहते. तेव्हा सत्याला आता काहीच समजत नाही. तेव्हा तो लगेचच म्हणतो, धूमकेतू अगं जरा विस्कटून सांग ना, मला काहीच कळत नाही. मग आता मीरा नक्की काय म्हणते ना हे सर्वांना ऐकायचं असतं. तेव्हा आता मीरा सांगू लागते, असे कितीतरी मोठे मोठे शेफ असतात जे 5 स्टार हॉटेलमध्ये काम करतात, पण त्यांच्या रेसिपी वापरून ते ते आपला बिझनेस असा सुरू ठेवतात ना. आणि ज्या शाखा असतात ना त्याला काय म्हणतात बरं, असं म्हणून ती आता लगेचच त्याचा विचार करत असते. तेव्हा रवी आता हसतो आणि म्हणतो, फ्रँचायझी म्हणतात त्याला वहिनी. तेव्हा आता मीरा म्हणते, हो तेच ते. मीराने ही आयडिया शोधून काढल्यावर मात्र पंकज आणि निरूपाचा जळफळाट होतो. ते दोघेही रागातच आता तिच्याकडे पाहू लागतात, कारण त्यांना मीराला कामच करू द्यायचं नसतं. त्यानंतर मीरा म्हणते, कसं आहे ना, रवी भाऊजी त्यांची रेसिपी आपल्याला सांगतील आणि ते सांगतील ना तसं मी सुद्धा करेल, असं मीरा म्हणत असते. तेव्हा रवी आता हो असं म्हणतो. त्यानंतर निरूपा आता लगेचच म्हणते, माझा रव्या 5 स्टार हॉटेलमध्ये काम करत असताना सारखं सारखं रेसिपीसाठी तू त्याला फोन करणार का? आणि त्याचं काम बाजूला ठेवून तो तुझा फोन घेणार आणि तुला रेसिपी सांगणार का? अरे वा वा वा, आली मोठी शहाणी, चल चल आरशात तोंड बघ, असं म्हणून निरूपा मीराचा अपमान करते. तर मीराला काय म्हणायचं असतं हेच निरूपाने आता व्यवस्थित परसून घेतलेलं नसतं, त्यामुळे आता तिचाच गैरसमज होतो. तर सर्वजण निरूपाकडे पाहतात. तर पंकजसुद्धा आता मीरावर हसत असतो की कुठूनसुद्धा काहीही आयडिया शोधून आणायच्या आणि उगीचच काही पण बोलायचं असं त्याला वाटत असतं. पण मीराच्या मनात कॉन्फिडन्स असतो की मी हे करून दाखवणारच आणि हे करणारच आणि हे घर वाचवणारच. त्यानंतर सुधाकरराव हे निरूपाला खूपच झापतात आणि म्हणतात की तुला काही करता येत नाही मग गप्प बस ना, ती करतीये तर तिला करू दे ना, आणि तू कशाला गं सारखी सारखी मध्ये बोलत असतेस. तेव्हा ती म्हणतीये ना मी करणार आहे, मग करू देत तिला, कुणाच्यामध्ये बोलायचं नाही. तेव्हा निरूपा आता म्हणते, अहो पण जरीही या पनवतीने माझ्या रवीच्या हातून रेसिपी शिकून घेतली तरी माझ्या रवीच्या हातची चव या डबल पनवतीच्या हाताला येणार आहे का, सांगा बरं, असं म्हणून रागातच ती आता मीराकडे पाहू लागते. तर मीरा मात्र तिच्याकडे पाहून गालात हसत असते. तेव्हा आता रवी आणि सत्याला आता निरूपाच्या ह्या अशा बोलण्याचा आणि वागण्याचा खूप राग येत असतो. निरूपा सारखी सारखी टोमणे मारतीये मीराला, हे पाहून आता सर्वजण रागातच तिच्याकडे पाहू लागतात. निरूपाला त्याचं काहीच वाटत नाही. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये आता मीरा आणि सत्या हे पावभाजीच्या गाडीवर असतात. दोघेही आता तो धंदा करत असतात. त्याचवेळी आता सुजित कुमार तेथे गाडीतून येतो. मोठ्या ऐटीतच आता गाडीतून खाली उतरतो आणि सत्याला म्हणतो की माझा हप्ता अजूनही भरला नाही, मग तुमची पावभाजीची गाडी तरी कशी सुरू राहील? आता तुमचं घरसुद्धा मी नावावर करून घेणार. तर आता त्याची माणसंसुद्धा त्याच्यासोबत आलेली असतात आणि ती म्हणतात हो, मग आता ही पावभाजीची गाडी अजिबातच सुरू ठेवायची नाही असं सुजित कुमार म्हणतो आणि गाडीतील सामानाला हात लावतो. तेव्हा तोच हात आता सत्या जोरात पकडतो आणि गरमागरम पावभाजी तव्यावर असते ना, त्या तव्यावरच त्या सुजित कुमारचा हात पकडतो आणि म्हणतो की ही आमची लक्ष्मी आहे, आमच्या लक्ष्मीला अजिबात हात लावायचा नाही, असं म्हणून सत्या आता लगेचच त्याचा हप्ता देऊन टाकतो. रागातच म्हणतो, या गाडीकडे कधीही डोळे वर करून जरी पाहिलं ना तरीही तुझा हात ठेवणार नाही, नाहीतर डोळेच काढून घेईल, अशी धमकीच सत्या देतो. तर सुजित कुमार गप तेथून निघून जातो. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.